नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आहे दहीकाला उत्सव आणि आमच्या गावातल्या ज्या दहीहंडी होत्या त्या फोडलेल्या आहेत. त्यानंतर दहीहंडी उत्सवाची सांगता केलेली आहे. त्यानंतर ज्या रत्नागिरी किंवा खंडाळा ठिकाणासारख्या ज्या दहीहंड्या असतात तर तिथे सलामी द्यायला चाललोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जिथे जिथे जातो, म्हणजे खंडाळा असेल, रत्नागिरी असेल, गणपतीपुळे असेल, तर तिथल्या दहीहंडीचं जे थर लावतो किंवा सलामी देतो तर ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गणपतीपुळे स्टँडवर आपण आलो आहोत आणि इथे आहे हंडी. तर इथे 5 ते 6 थरांची आम्ही सलामी देणार आहोत आणि सगळं आमचं गोविंदा पथक आहे.
त्यानंतर या ठिकाणी गोपाळकृष्ण मालगुंड भंडारवाडा आपले मनोरे रचतायत गजाननाला मानवंदना देण्यासाठी. अतिशय सुंदर असं या ठिकाणी मनोरे रचले जात आहेत. आणि या ठिकाणी खास करून महावितरणचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे, कारण स्वतः मनोरे रचना मनोरे रचताना दिसतात या ठिकाणी गोपाळकृष्ण मालगुंड गोविंदा पथकाचे गोविंदा. अतिशय सुंदर असं मनोरे या ठिकाणी रचले जात आहेत. आणि आता पुन्हा एकदा छोटासा चिमुकला आणि डीजे बजाव. हॅलो. आणि बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न होत आहे. रोख रक्कम आणि शील्ड या ठिकाणी दिली जाते.
फटाके लावताना काळजी घ्या. हा लागलेला आहे तर ठीक आहे, 2 मिनिट. या ठिकाणी किती थर लावणार आहे ते? 6 थर या ठिकाणी लावून सलामी देणार आहेत. मालगुंडचं हे आमचं मंडळ, जरा एकदा जोरात टाळ्या होऊ द्यात. शाबास.
जरा टॉर्च लावलेत ना मोबाईलचे, ते अजून मजा वेगळी आहे. जरा लावा सगळ्यांनी हातात मोबाईल आहे प्रत्येकाच्या अँड्रॉइड. घ्या जरा वातावरण बघूया किती लाईट आहेत, जरा दिसतात की समजेल. लावा लाईट, शाबाश. हा लागायला लागले आता. प्रत्येकाने मोबाईलचा टॉर्च लावा. चला अजून उजेड वाढेल बघा. वाढला वाढला, शाबाश. जरा डीजे या आपल्या गोविंदासाठी खणखणीत गाणं उद्या. राधाकृष्णवाले पण लावून घेतात का लगेच? राम हे आपला छोटा जो बाळ गोपाळ आहे, जरा एकदा जोरात टाळ्या होत्या याच्यासाठी. शाबास, एक नंबर. सावकाश सावकाशी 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 सावकाशी. नानांसाठी जरा एक स्पेशल thank you. हे डबल नाही आलं, हे डबल नाही आलं, हे डबल नाही आलं. हे बघून घ्या जरा. त्या त्या सलामी द्या तुम्ही. हे नंतर फोडताय, फोडणार आम्हीच फोडणार आहोत.
सुरू केलंय गोपाळ कृष्ण गोविंदा पथक मालगुंड यांनी शांतपणे संयमाने थर रचताना आपण पाहतोय. गोविंदा पथक मालगुंडचे गोविंदा पथक आहे. याच परिसरातलं नेतृत्व सन्माननीय गजानन उर्फ आबा पाटील मंचावरती आहेत. यशस्वी सलामी दिलेली आहे 26.29 सेकंदाची, 26.29. 10,000 रुपये बक्षीस. हे गोविंदा पथक मालगुंडचं आहे. राधाकृष्ण गोविंदा पथक पहिला, दुसरा, तिसरा, शांतपणे थर रचा. चौथा, 5 थरांची सलामी देण्यासाठी राधाकृष्ण गोविंदा पथक मालगुंड. सलामी यशस्वी 41.59, 10,000 रुपये पारितोषिक तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. कृपया आपण जायचंय. याच्या पुढचा संघ कुठचा असेल तर प्लीज कळवा.
चला चला लवकर, 5 थराची सलामी लागते.
पाच थराची सलामी लागते. बोल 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 बजरंग बली की जय. 5 थर. नाही, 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 हो, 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 हो. चला लवकर चला. गवळीवाडा किती तर? गवळीवाडा किती तर? 5. चला या, चला या, या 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 लवकर. पाहिजे वेळेचं बंधन आहे आपल्याला. या लवकर, चला या. सेफ्टी बेल्ट कोणाचा आता नंबर सलामी लागते? राधाकृष्ण गोविंदा पथक मालगुंड यांची 6 थरांची सलामी लागते. गवळीवाडा याच्यानंतर आपण तयार राहायचं.
तर प्रथम आपण गावातील दहीहंडीचा थरार पाहिला, मानवी मनोरे पाहिले आणि त्यानंतर मग आपण आपलं कलाकौशल्य दाखवण्यासाठी रत्नागिरीसारख्या ठिकाणी गेलो. प्रथमतः आपल्या ज्या गावातल्या ज्या हंड्या आहेत तर त्या आपण फोडल्या, मौज मजा केली सगळ्यांनी. म्हणजे हा एक दिवस असतो वर्षातला एक दिवस की एक वेगळी आगळी वेगळी मजा इथे आपल्याला पाहायला मिळते. अगदी मोठ्यात मोठा माणूस अगदी लहान होऊन इथे वागत असतो. म्हणजे एखादी हंडी फुटली आणि एखाद्याच्या हातात फळं असली तर ती फळं ओढून घेऊन चक्क मोठी व्यक्ती का असेना ती खात असते. तर ही आगळी वेगळी मजा या दहीहंडी ही दहीकाला उत्सवात आपल्याला बघायला मिळते. गावातला दहीहंडीचा थरार पाहिल्यानंतर त्यानंतर आपण गेलो गणपतीपुळेमध्ये. साधारण आपल्या जे मंडळ आहे गोपाळकृष्ण मंडळ, तर त्या अंतर्गत आपण दोन अशी पथक केली होती. एक गोपाळकृष्ण गोविंदा पथक आणि दुसरं राधाकृष्ण गोविंदा पथक. गोपाळकृष्ण गोविंदा पथकाने 6 थर रचले तर राधाकृष्ण गोविंदा पथकाने 5 थर रचले. तर असं प्रत्येक ठिकाणी आपण हे जे आता मी जो अनुक्रमे सांगितलं आहे तर त्याप्रमाणे थरांची रचना केली. प्रथमतः आपण गणपतीपुळ्यामध्ये गेलो, तिथे 6 थरांची 5 थरांची आपण सलामी दिली. त्यानंतर खंडाळ्यात गेलो, तिथे देखील 6 थरांची आणि 5 थरांची आपण सलामी दिली. आणि त्यानंतर मग रत्नागिरीसारख्या ठिकाणी मांडवीमध्ये गेलो, ST stand जवळील जी दहीहंडी होती तर तिथे देखील गेलो, गाडी तळावर गेलो. तर बाकीचं चित्रित केलंय मी, पण जी गाडी तळावरची जी दहीहंडी होती किंवा जो आपण 5 थरांचा किंवा 6 थरांचा जो सलामी दिली तर ती मला चित्रित करता आली नाही. थोडंसं ट्रॅफिकमध्ये अडकलो आणि त्यामुळे मग तिथे वेळाअभावी मला तिथे पोचता आलं नाही. तर प्रत्येक जे मंडळ आहे, कोकणातलं असेल अथवा महाराष्ट्रातलं असेल, प्रत्येक जे मंडळ आहे ते मोठ्या मोठ्या अशा शहराच्या ठिकाणी आपली कलाकौशल्य दाखवायला जात असतं. अर्थातच बक्षिसं लागलेली असतातच, पण कोणताही गोविंदा किंवा कोणताही मंडळातला प्रत्येक जो गोविंदा आहे तर तो पैशाच्या अपेक्षेने न जाता आपल्या गावाचं नाव प्रत्येकाच्या कानी पडलं पाहिजे यासाठी जातो. किंवा तिथे जो जमाव जमलेला असतो शहराच्या सारख्या ठिकाणी, तर त्या जमावाच्या प्रत्येक मंडळीच्या कानात आपल्या गोविंदा पथकाचं नाव, आपल्या गावाचं नाव कसं जाईल याच अपेक्षेने किंवा याच प्रयत्नात असतो. ना की कोणी पैशासाठी जात, तर सगळी जी गोविंदा पथकं आहेत ती फक्त आणि फक्त आपल्या नावासाठी झगडत असतात की आपल्या गोविंदा पथकाचं नाव मोठं झालं तर आपोआप आपल्या गावाचं नाव मोठं होईल आणि जे येणारा प्रत्येक जो दर्शक आहे तर त्याच्या कानावर आपल्या गावाचं नाव, आपल्या गोविंदा पथकाचं नाव पडेल, हीच माफक प्रत्येक गोविंदाची अपेक्षा असते. आणि याच अपेक्षेने प्रत्येक मंडळ अशा मोठ्या शहरासारख्या ठिकाणी आपले जो मानवी मनोरे रचण्याचा जो चित्तथरारक जो दृश्य आहे तर ते दर्शित करण्यासाठी सर्वजण जात असतात. तर हा जो गोविंदा उत्सव आहे किंवा दहीकाला उत्सव आहे तर तो एक आगळा वेगळा उत्सव आणि साहसी खेळाचा दर्जा देखील प्राप्त झालेला हा असा उत्सव आहे. त्यामुळे प्रत्येक जण आपल्या नावासाठी, आपल्या मंडळाच्या नावासाठी, आपल्या गावाच्या नावासाठी इथे झटत असतो, प्रयत्न करत असतो. अर्थातच बक्षीस मिळतच असतं, पण प्रत्येक आपल्या मंडळाचं नाव मोठं करत असतो. तर असा होता एक आगळा वेगळा असा व्हिडिओ. म्हणजे प्रत्येक वर्षी आपण गावातले व्हिडिओ करतो. सुंदर माझं कोकण हे आपलं चॅनल आहे, त्यावर हे व्हिडिओ अपलोड होत असतात. आणि हे आपलं दुसरं चॅनल आहे Mayur Patil या नावाने, त्यावर असे एक व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तर आता वेळ झाल्या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.